श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुमचे पण केस गळत असतील तर आठच दिवसात फरक पडतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. घरगुती उपाय आहे, एक रुपयाही खर्च होत नाही. जे घरात आपल्या आहे त्यातच सगळं होतं, त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा. कुठलाही शॅम्पू नाही, कुठलंही तेल नाही आणि कुठलंही औषधं नाही किंवा कुठलेही टॅबलेट लागत नाही. फक्त आपल्याला दोन चमचे मेथीदाणे लागतात. तर दोन चमचे मेथीदाणे घ्यायचे आणि अर्धा कप पाण्यामध्ये ते रात्रभर आपल्याला भिजत घालायचे आहे. आणि दुसऱ्या दिवशी एक छोटा आकाराचा कांदा घ्यायचा आहे, त्याच्यावरची साल काढून घ्यायची आणि त्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आणि किसणीवरती बारीक किसून घ्यायचा. त्यानंतर गाळणी घ्यायची आणि त्या गाळणीवर तो जो किसलेला कांदा आहे तो टाकायचा आणि चमच्याने प्रेस करून त्या कांद्याचा रस पूर्ण काढून घ्यायचा. आणि जे आपण मेथीदाणे भिजवले आहेत त्यातलं जे पाणी आहे अर्धा कप, त्या पाण्यामध्ये हा कांद्याचा रस मिक्स करायचा आहे. अजून एक एक महत्त्वाची गोष्ट त्याच्यात टाकायची आहे ती सांगते. तर त्यामध्ये आपल्याला व्हिटॅमिन ईची कॅप्सूल मिक्स करायची आहे आणि हे सगळं मिश्रण मिक्स करून आपल्याला केस धुवायच्या अगोदर अर्धा तास केसांच्या मुळाला लावायचं आहे. केसांना अजिबात लावायचं नाही, आपल्याला केसांच्या मुळाला हे मिश्रण लावायचं आहे. लिक्विडच आहे, मिश्रण पण नाही, एक लिक्विड प्रकारचंच आहे. आणि ते व्यवस्थित मिक्स केसांच्या मुळांना व्यवस्थित लावून झालं की अर्ध्या तासाने आपल्याला <clears throat> शॅम्पूने केस धुवायचे आहे. तुम्ही कुठलाही जो शॅम्पू वापरत असाल तो शॅम्पू वापरा, फक्त हे मिश्रण एकदा लावून बघा. आणि हे आपल्याला फक्त आठवड्यातून तीन वेळाच करायचं आहे, रोज करायचं नाही. आपण जेव्हा केस धुणार आहे त्याच्या फक्त अर्धा तास आधी. आता आठवड्यातून आपण दोन तीन वेळा केस धुतोच. जर तुम्ही आठवड्यातून एकदा जर काही जॉबमुळे जर बाहेर जात असाल मग तीन वेळा जर शक्य नसेल मग तुम्ही आठवड्यातून एकदा जरी केला हा उपाय, फक्त थोडं फरक व्हायला थोडं मग लेट होईल. आणि जर तीन वेळा जर केलं तर फरक लगेच होतो. एकदा नक्की करून बघा. माझ्या मैत्रिणींना अनुभव आलेला आहे, त्यांनी केला आहे हा उपाय. आणि म्हटलं चला आपला यूट्यूब चॅनल आहे, मग सगळ्या ताईंनासुद्धा ह्याची मदत होईल. कारण आपण केस गळतात तर आपण त्यासाठी खूप औषधं किंवा खूप शॅम्पू, खूप प्रकारच्या खूप प्रकारचे तेल असतात मार्केटमध्ये. आपण सगळा उपाय करून थकलेलो असतो, शेवटी आपण हातबल होऊन विषय सोडून देतो, जाऊ दे के किती गळायचे ते गळू दे. पण असं न करता, कारण केसाने तर बाईचं सौंदर्य असतं केसांमुळेच. आणि किती आपण मेडिकलच्या जरी गोळ्या खाल्ल्या तरी काहीच उपयोग होत नाही. काही काही लोकं म्हणतात की वरून वरून उपाय करण्यापेक्षा आपण टॅबलेट घेऊ, डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतात, तेवढ्यापुरता फरक पडतो.
पण नंतर परत जे आहे ते आहे. आणि शक्यतो अजून एक सांगते मी की बोरचं जे पाणी असतं त्याने केस धुवत जाऊ नका. जे कॉर्पोरेशनचं पाणी असतं आता सिटीमध्ये त्यांनी हे करा, तुम्ही कॉर्पोरेशनच्या पाण्यानेच केस धुवा. बोरच्या पाण्याने खूप केस गळतात, खूप वाट लागते केसांची. आणि माझीसुद्धा खूप केस गळायची, पण मी हा उपाय केल्यावर खूपच फरक पडला आहे. आणि मेथीदाण्याने काय होतं, आपल्या केसांची जी मुळं असतात ती घट्ट होतात, मजबूत होतात, केस आपले घनदाट होतात. आणि कांद्याच्या रसाला रसामध्ये सुद्धा एवढी ताकद आहे की आपल्या केसांची जी मुळं असतात ती अशी धरून पकडून ठेवते ठेवतात, एवढी ताकद आहे कांद्याच्या रसामध्ये. आता तुम्ही पाहिलं असेल भरपूर ठिकाणी कांद्याचं तेल वगैरे मिळतं ऑनलाईनसुद्धा, तर त्याच्यामध्ये पण मिक्स असतं काही ना काही, आपल्याला माहिती नसतं काही. त्यामुळे घरी तुम्ही हे बनवून बघा, काहीच त्याला कष्ट लागत नाही. फक्त एक कांदा छोटासा किसायचा आहे आणि त्या मेथीच्या पाण्यामध्ये मिक्स करून आणि एक टॅबलेट टाकायची आहे ई विटॅमिनची, मिक्स करून आपल्याला लावायचा आहे. आणि हा उपाय तर करा. आणि अजून एक सांगते, माझ्याकडे एक तेल आहे. आता हा उपाय करायच्या अगोदर मी हे तेल बनवलं होतं, पण एवढंच तेल वापरलं. आणि हे कशाचं आहे हे पण सांगते मी पुढं. पण हे तेल मी जेव्हा बनवलं, दिसत असेल खाली तुम्हाला ह्याचं थर, घरीच बनवलेलं आहे. तर हे तेल मी जास्त वापरलंच नाही, दोन तीन वेळा वापरलं असेल. पण हा मी आत्ता जो उपाय सांगितला तुम्हाला तो केला आणि मला केसांना फरक पडला, बघू शकता. आणि त्यामुळे मी हे तेल काय वापरायचं सोडून दिलं, म्हणजे वापरतच नाही मी ते तेल, कारण त्याने फरक पडायला खूप वेळ लागत होता, म्हणजे लवकर मला त्याचा रिझल्ट तरी कळालाच नाही. मग हे जे मी आत्ता सांगितलं त्याचा रिझल्ट चांगला आहे, हेच करा तुम्ही. आणि हे कसं बनवायचं, जर रिझल्ट तुम्हाला उशिरा पाहिजे असेल तर हे थोडक्यात सांगते. तर हे काय करायचं, कोरपड घ्यायची, त्याचं वरचं जे साल असतं ते काढायचं, आतला जो गर असतो तो घ्यायचा आणि खोबरे तेल असतं आपलं पॅराशूटचं ते घ्यायचं आणि एक पेलाभर ते तेल घ्यायचं पॅराशूटचं. त्यानंतर तो जो गर आहे कोरपडचा तो त्याच्यात मिक्स करायचा. जास्वंदाच्या फुला फुलं घ्यायची आणि तर हे हा उपाय सगळ्यांनीच ऐकला असेल जास्वंदाच्या फुलांचा. आणि ती फुलं त्या तेलामध्ये टाकायची आणि अजून मेथीदाणे टाकायचे आणि हे छान उकळून उकळून द्यायचं. एक तासभर उकळायचं आहे पूर्ण. आणि एक तास झालं की आपण जर एक पेला जर तेल घेतला असेल तर तो पाऊण पेला झाला पाहिजे, एवढं प्रमाणात ते आपल्याला आटून घ्यायचं आहे. म्हणजे त्याचा जो अर्क आहे तो त्या तेलामध्ये उतरतो आणि मग ते तेल आपल्याला केस धुवायच्या आदल्या दिवशी लावायचं आहे. आता मी जो पहिला उपाय सांगितला तो केस धुवायच्या अर्धा तास जरी लावला अगोदर तरी त्याचा खूप रिझल्ट शंभर टक्के आहे. एकदा करून बघा आणि तुम्ही स्वतःहून मला कमेंट करसान की खरंच ताई की आम्हाला फरक पडला आहे.
आणि हे ते जे तेल आहे हे आपल्याला अर्धा अर्धा तास नाही, केस धुवायच्या एक दिवस अगोदर लावायचं आहे झोपताना आणि दुसऱ्या दिवशी केस धुवायचे आहेत. फरक पडतो याने सुद्धा, हे पण माझ्या मैत्रिणींनी सांगितलं होतं, त्यांना फरक पडला, पण कधी पडला, एक महिन्यानंतर पडला. तेल हे हे पण चांगलं आहे, हा उपाय पण चांगला आहे, वाईट काहीच नाही. मी बनवला आहे पण मला झटपट उपाय पाहिजे होता म्हणून मी हा जो पहिला सांगितला तुम्हाला कांद्याच्या रसाचा तो केला आणि मला लगेच फरक पडला. म्हणून म्हटलं तुम्हाला अगोदर तेच सांगावं की त्याने फरक पडतो आहे लवकर आणि हे तेल पण चांगलं आहे, हे पण वाईट नाही, फक्त थोडं लेट पडतो हा फरक. आता हे पण तेल मी काही फेकून नाही देणार, वापरणार आहे गरज पडली तर, किंवा मग कोणाला जर पाहिजे असेल तर मी ते देऊन टाकेन. आणि ह्याला काहीसुद्धा खर्च नाही, मी जे आत्ता पहिलं सांगितलं ह्याला काहीसुद्धा खर्च नाही. आता तुम्हाला तर माहिती आहे सगळ्या गोष्टी आपल्या घरात मेथीदाणे असतात, कांदे वगैरे ते तर असतातच, आणि असं खर्चाचं पण नाही विषय. आणि दुसरं गोष्ट म्हणजे त्याला कष्ट पण काही नाही आहे जास्त. आता बरीच लोकं काय करतात, कांदा चिरतात, उन्हात वाळवतात, नंतर बरेच ते तेलामध्ये उकळायचं, ते तेल बनवून ठेवायचं. पण एक सांगू का, त्याने ना केसांचा वास येतो, खूप उग्र वास येतो. त्याच्यामुळे ते तसले उपाय करण्यापेक्षा मी जे आत्ता सांगितलं फक्त अर्धा तासच आपल्याला लावायचा आहे आणि दुस त्याच्यानंतर लगेच आपल्याला केस धुवायचे आहे. त्याच्यामुळे कसलाच वाससुद्धा केसांना राहत नाही, एकदम खूप छान केस होतात. आणि ह्या कांद्याच्या रसामुळे आणि मेथी दाण्यामुळे आपले केस तर मजबूत होतील, घनदाट होतील आणि लांब सडक होतील. केसांची वाढसुद्धा खूप जास्त होते. एकदा करून बघा हा उपाय. आणि व्हिडिओ जर आवडला, तुम्हाला जर माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.